नमस्कार मित्रांनो, कसे आहात? आनंदी, उत्साही, एनर्जेटिक? येस मित्रांनो, असायलाच पाहिजे, कारण हीच एनर्जी आपल्याला कामात येते आणि ह्या एनर्जी जर आपली असली तर एनर्जीमुळेच आपण बरेचसे काम करू शकतो. आणि प्रत्येक काम कार्य करायला एनर्जी लागते आणि एनर्जीशिवाय कोणतं काम कंप्लीट होऊ शकत नाही. मित्रांनो, आज आपल्याला गप्पा मारायच्या आहेत. टॉपिकच आपला हा गप्पांचा आहे. मित्रांनो, आपण गप्पा मारतो. गप्पा वेगवेगळ्या प्रकारच्या असतात. जेव्हा बालमित्र भेटतात तेव्हा वेगळ्या गप्पा असतात. स्कूलचे भेटले तर ते वेगळ्या गप्पा असतात. कॉलेजचे भेटले वेगळ्या गप्पा असतात. आणि ऑफिशियल पण भेटलो, मित्र भेटले तर त्याच्या वेगळ्या गप्पा असतात. तसं वेगळ्या वेगळ्या गप्पा, वेगळ्या वेगळ्या गप्पांचं आपलं स्वरूप असतं आणि प्रत्येक गप्पांचं असं वेगळं महत्त्व पण आहे आणि त्या करायला पण पाहिजे. त्यामुळे आपलं माइंड ओपन होतं आणि त्यामुळे आपल्याला फ्री राहू शकतो, हॅपी राहू शकतो, आनंदी राहू शकतो. तर मित्रांनो, असाच गप्पा आपण जर आपण काही व्यवसाय करत असेल, नोकरी करत असेल, बऱ्याच ठिकाणी आपल्याला बरेच प्रॉब्लेम फेस होतात. तर ते फेस होणारे जे प्रॉब्लेम आहेत त्याला जर सोल्युशन पाहिजे असेल तर आपण आपल्या वरिष्ठांना विचारतो, सिनियर लोकांना विचारतो. त्यातून आपल्याला त्यांचं मार्गदर्शन मिळतं, ते पण चांगलं आहे. तसंच मित्रांनो, जर आपल्याला काही ध्येय, उद्देश घेऊन जर आपण पुढे जात असू, त्यामध्ये आपल्याला काही प्रॉब्लेम असेल, त्यासाठी एक आपल्याला ग्रुप लागतो, ब्रेनस्टॉर्मिंग ग्रुप लागतो. तो ग्रुप म्हणजे आपले मित्रमंडळी असू शकतं, आपले सिनियर असू शकतात, आणखी आपल्या ओळखीतले कोणी पण असू शकतात. तर यांच्यासोबत जेव्हा आपण गप्पा करता करता आपल्या विषयावर त्यांचं मार्गदर्शन किंवा आपण एक्सपर्ट व्ह्यूज जे म्हणतो ते जर डिस्कस करत असू तर त्यातून आपल्याला बऱ्याच गोष्टीला सोल्युशन मिळू शकतं आणि मिळतं पण. तर असाच जर बिझनेसमध्ये काही प्रॉब्लेम आहे, बिझनेसमध्ये तुम्हाला काही नवीन ध्येय गाठायचे आहेत, तर प्रत्येकाकडे काही ना काही नवीन आयडिया असतात, नवीन स्किल असतात. कोणी इम्प्लिमेंट करतं, कोणी इम्प्लिमेंट करत नाही, पण त्यांच्या आयडिया आणि ते आपल्याला चांगल्या प्रकारे उपयोगात येऊ शकतात. ज्या ज्या आपण त्यांचा अंमल केला, विचार केला, ज्या कल्पना आपल्या डोक्यात येऊ शकल्या नसत्या त्या कल्पना आपल्याला ह्या मित्रमंडळीसोबत डिस्कस करून मिळू शकतात. तर गप्पा मारताना गप्पा तर मारायच्याच, प्लस विषयाला अनुसरून काही प्रश्न उत्तरं किंवा काही डाऊट्स आपल्याला असतील, काही फीडबॅक हवे असतील, तर हे आपल्याला सगळं गप्पाच्या माध्यमातून सगळं फ्रीमध्ये मिळतं. नाहीतर आपल्याला मोठमोठ्या कन्सल्टन्सी घ्यावं लागतात, त्यांचं मार्गदर्शन घ्यावं लागतं, पण इम्प्लिमेंटेड आपल्याला स्वतःलाच करावं लागतो. आणि हा जो ग्रुप असतो हा आपल्या जवळच असतो, कधी पण आपल्यासाठी तयार असतो. आपले मित्र असतात, नातेवाईक असतात आणि जवळचे सर्व असतात, त्यामुळे आपल्याला कधी पण त्यांचा उपयोग होऊ शकतो, कधी पण आपल्याला ते भेटतात आणि त्यांना सोल्युशन, मार्गदर्शन तर मिळतं. मित्रांनो, पैसा मागू नका हे जेव्हा आपण करतो, कारण हे असं गोष्टी आहे तर माणसांना जवळ पण आणते आणि दूर पण घेऊन जाते. आपण सल्ला देणारे भरपूर असतात, सल्ला मागा, तुम्हाला एक मागा सल्ला, तुम्हाला 10 सल्ले मिळतील. पण तुम्ही पैसे मागायला गेलात तर तुम्हाला लोक जवळ नाही करणार, दूर करणार. सल्ला मागणार, विचारणार तर लोक तुम्हाला जवळ करणार. ही एक गोष्ट लक्षात ठेवायची. तर तेव्हा मित्रांनो, असा ग्रुप तयार करा आणि आपले उद्दिष्ट ध्येय गाठण्यासाठी हा एक सोपा, सिंपल, स्वस्त आणि इफेक्टिव्ह मार्ग आहे. जर आपल्याला खरंच असं प्रगती करायचं असं वाटत असेल तर असा ग्रुप नक्की जॉईन करा आणि डिस्कस करा आणि आपलं उद्दिष्ट गाठा. हेच आजच्या गप्पा मारण्याचं माझं होतं. तुम्ही पण गप्पा करा, यशस्वी व्हा आणि नवीन नवीन ध्येय गाठत चला. हीच माझी तुम्हाला शुभेच्छा, तुमच्याकडून अपेक्षा. धन्यवाद.